श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे की आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल तर लक्ष्मीची कृपा आपल्यावरती ला असावी लागते. आणि बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्याच नाही तर कधीही हे फूल जर मिळालं तर ते अजिबात सोडू नका. त्या फुलाचं नक्की काय करायचं आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. बऱ्याचशा महिलांचा उद्याच्या दिवशी व्रत असतं, उपवास असतो. आपण पोथीचं वाचन करतो. माता लक्ष्मीची कोणत्या प्रकारे सेवा करावी किंवा मग कोण किती किती काय करावं असं प्रत्येक महिलेला होत असतं. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून काय गोष्टी करायच्या आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्याच्या दिवशी आपण पोथीचं वाचन करतो. त्यासाठी सकाळीच उठल्यानंतर आपला उंबरठा जो आहे म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर उंबरठा जो आहे तो स्वच्छ करा, त्याच्यावरती हळदीचं लेपन करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला एक पाणी कुंकवाचं पाणी जे आहे ते बनवायचं आहे. आणि आपले जे हाताचे हा हाताचे जे ठसे असतात म्हणजे मूठ केल्यानंतर आपला जो खालचा जो भाग आहे तर त्याने आपल्याला लक्ष्मीची पावलं कशी काढतो हे माहीत असेल तर तशी लक्ष्मीची पावलं आपल्या मुख्य द्वारापासून तर आपण जिथे मात लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहोत तर तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये काढायची आहे. याने काय होणार आहे, माता लक्ष्मीचं स्वागत जर आपण अशा पद्धतीने केलं तर माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्नसुद्धा होणार आहे. तर अशा पद्धतीने माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. तिथे आल्यानंतर पाटाच्या खाली आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिकसुद्धा आपल्याला कुंकवानेच काढायचं आहे आणि याच्यावरती आपला पाट ठेवायचा आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेची मांडणी जी आहे ती करायची आहे. आता मांडणी सकाळीच करावी की संध्याकाळी केली तरी चालते. आम्ही जॉबला जातो तर अशा वेळी आम्ही काय करावं असा बऱ्याच जणींचा प्रश्न असतो. तर बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर नक्कीच सकाळी मांडणी करा, दिवसभर मांडणी ठेवू तशीच ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर संध्याकाळी जर वाच वाच वाचायला होत असेल तर संध्याकाळच्या वेळी वाचन केलं किंवा पोथीचं वाचन केलं तरीसुद्धा चालतं आणि शक्य असेल तर सकाळीच वाचन केलं तर अतिशय उत्तम. पण सध्याच्या घाई गडबडीमध्ये बऱ्याच जणींना हे सकाळच्या वेळात जमत नाही. खूप सारी कामं असतात, मुलांचा म्हणजे मुलांची शाळेची वेळ असते, त्याचबरोबर आई आईला पण भरपूर कामं असतात आणि काही जणी ज्या आहेत त्या जॉब पण करतात. अशा अशामध्ये सकाळच्या वेळी वाचन होईलच असं नाही. झालं तर अतिशय उत्तम, झालं तर अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जर ही सेवा केली तर ती अतिशय उत्तम मानली जाते. पण जर शक्य नाही झालं तर हरकत नाही, तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा पोथी जी आहे ती वाचायची आहे आणि त्याच्यानंतरच आपला उपवास जो आहे तो सुटत असतो. तर बघा, माता लक्ष्मीची मांडणी तुम्ही जेव्हा कधी कराल तेव्हा तुम्हाला हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर जेव्हा कधी म्हणजे संध्याकाळी केली तर संध्याकाळी करा, सकाळी केली तर सकाळी करा. तर माता लक्ष्मीच्या चरणाशी आपल्याला हे फूल जे आहे ते उद्याच्या दिवशी अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे हे फूल आणि त्याच्यामुळे हे फूल जर तुम्ही उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीला दिसेल तिथून आणून जर अर्पण केलं तर माता लक्ष्मीचे भरपूर असे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात.
आता ह्या फुलाचा महिमा जो आहे तो वेगळा आहे. म्हणजे बघा, आर्थिक प्रगतीसाठी गोकर्णीचं फूल जे आहे ते महत्त्वाचं मानलं जातं. हे फूल किंवा हे झाड जर तुमच्या घरामध्ये असेल तर सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये असते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धीसुद्धा देते. तर बघा, आपल्या घरामध्ये जर गोकर्णीचं झाड आपण लावलेलं असलं तर वास्तुशास्त्रानुसार सुखसमृद्धी आणि नशिबाचं प्रतीक या झाडाला मानलं जातं. गोकर्ण फुलांचा उपयोग आपण महादेव व विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये करतो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर बघा, याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा सम ऊर्जा संचारते, त्याचबरोबर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते. गोकर्णीचं झाड जे आहे हिलाच आपण अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी सुद्धा ओळखतो. कारण हे जे फूल आहे ते विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि ज्या गोष्टी विष्णूंना प्रिय आहे त्या गोष्टी लक्ष्मीला सुद्धा प्रिय असतात. धनाची देवी लक्ष्मीशी या फुलाचा मोठा संबंध आहे. त्यामुळे गोकर्णीचं जर फूल कुठे दिसलं तर ते मातेला अर्पण नक्की करा, याच्यामुळे आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुखशांतीचं वातावरण सुद्धा राहतं. म्हणून बरेच जण गोकर्णीचं झाड जे आहे घराच्या उत्तर दिशेला आपल्या घरामध्ये लावत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जीवनामध्ये आनंदी सुद्धा आनंदी वातावरण सुद्धा निर्माण होतं. कुंडलीमध्ये जर शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण जे आहे ते खूप फायदेशीर ठरतं. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप सुद्धा शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन सुद्धा स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. त्यामुळे सर्व कामं जी आहे ती व्यवस्थितरित्या होत असतात. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही गोकर्णी लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण जे आहे ते उत्तर किंवा मग ईशान्य दिशेला लावणं शुभ आहे. घराच्या मुख्य दरवाजावर आपण उजव्या बाजूला सुद्धा गोकर्णी ठेवू शकतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, भगवान कुबेर याच्यामुळे प्रसन्न राहतात. त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती जी आहे ती सुद्धा मजबूत होते आणि याच्यासाठी गोकर्णीचं झाड जे आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असायला पाहिजे. तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की आवर्जून आपण गोकर्णीचं झाड जे आहे ते लावा आणि जर शक्य नसेल तुम्हाला जर कुठेही हे फूल जर आढळलं उद्याच्या दिवशी तर ते माता लक्ष्मीला नक्की अर्पण करा, कारण हे फूल माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती आहे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असतं. श्रीयंत्रावरती उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन आवर्जून करा. ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत जरी तुम्ही एकवीस वेळा अकरा वेळा म्हणत म्हणत जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालतं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर श्री सुक्तमचं पठण करत करत हे कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. माता लक्ष्मीसाठी नैवेद्य काय दाखवावा तर बघा, संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीला आपल्याला आरती करायची आहे, कापूर आरती आपण करायची आहे आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीला आपण मखाण्याची खीर जी आहे तिचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपला सुद्धा उपवास याच वेळी सुटतो संध्याकाळच्या वेळी, तर मग आपण सुद्धा ती नैवेद्याची खीर जी आहे ती आपण खाऊन उपवास जो आहे तो सोडू शकतो. उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या बऱ्याच महिला भगिनी ज्या आहेत त्या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात आणि हा एक नवचैतन्याचा आणि सकारात्मकतेचा दिवस असतो. त्याच्याचमुळे या दिवशी तुम्हाला जर हे फूल भेटलं तर आवर्जून ते फूल अर्पण करा. जर हे फूल भेटलं नाही तर तुम्ही गुलाबाचं फूल अर्पण करा, कारण माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल, कमळाचं फूल आणि गोकर्णीचं फूल हे फुलं अत्यंत प्रिय आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर आवर्जून याच्यापैकी कोणतंही एक फूल भेटलं तर नक्की ते माता लक्ष्मीला अर्पण करा. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीच्या घट स्वरूपामध्ये पूजा करतो, म्हणजे घटस्थापित करत असतो, तर या घटावरती वेणी ठेवायला सुद्धा आपण अजिबात चुकू नका, अजिबात विसरू नका. आपल्याला बाजारमध्ये सहजरित्या या वेणी ज्या आहेत त्या गुरुवारच्या दिवशी उपलब्ध होतात, तर त्याच्यामुळे आपण अशी वेणी जी आहे ती माता लक्ष्मीला अर्पण करा. ही वेणी जी आहे ती सोळा शृंगारांपैकी एक असते आणि सोळा शृंगारांपैकी कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला म्हणजे स्त्रीला कोणत्याही ह्या प्रिय असतात आणि म्हणून ही वेणी जी आहे ती माता लक्ष्मीला या दिवशी घातली जाते, अर्पण केली जाते. तिचंसुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी पूजा जी आहे ती करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.